नमस्कार पैलवान.
नमस्कार.
पहिल्यांदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या वाढदिवस आहे. कसं वाटलं मैदान आणि कसा प्रतिसाद बैलगाडी मालकांचा मिळतोय आता सध्या?
नाही, बैलगाडी मालकांचा प्रतिसाद गेल्या वर्षापासून अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला आणि वैयक्तिक मला अगदी भरभरून आहे. ज्यावेळी कुठलीही अडचण येते त्यावेळी बैलगाडी मालक हक्काने मला फोन करतो आणि मी दिलेल्या निर्णयाचं 100% तो समर्थन करून त्या गोष्टीचं पालन करतो. त्यामुळे बैलगाडी मालकाचा प्रतिसाद आणि त्यांचा विश्वास भरपूर आहे माझ्यावर.
शेवाळे आबा म्हणाले मगाशी जवळपास 90% फरक पडलाय बैलगाडी क्षेत्रामध्ये. काय काय वाटते, कसं वाटतं?
नाही, खरोखरच गेल्या वर्षी 18 मेची मिटिंगची वाई जी झाली अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची, त्यानंतरचं एक वर्षातला तुम्ही कार्यकाल पाहिला तर 90, मी म्हणतो 95% फरक पडला आहे. एक 5% सुधारणा होणं गरजेचे आहे. त्यातली 3% माझ्या बैलगाडी मालकांच्यात होणं गरजेचे आहे. थोडंसं बैलगाडी मालक सुधारला तर हे आपण 100% येत्या 2024पर्यंत संपवून टाकू.
तुम्ही म्हणला मगाशी 2 महिने बैल म्हणजे घरी बसून आहे दावणीला, एवढं बिझी शेड्यूल चाललंय आता.
बिझी शेड्यूल म्हणजे तुम्हाला तर दिवसभरातले दाखवले. एक उदाहरण द्यायचं तर सांगतो तुम्हाला, गुळूंच्या ज्या मैदानात परवा दिवशी मी होतो, गुळूंच्या मैदानात पहिला सेमी पळायला गेला असताना मी, बाबा जगताप आणि आबा मदने आम्ही तिघे स्टेजवर होतो. तिथं गुळूंच्या ज्या मैदाना दिवशी दोन मैदान होती, वडिया रायबाग आणि निमसोड. या दोन मैदानच्या दोन सेमींच्यासाठी निकालाबाबतचे फोन मला आले. तिथनं पूर्ण सगळे सेमी झाले गुळूंच्याचे, फायनल झालं, आमचे सत्कार झाले. त्यातून मी गाडीत बसलो, गाडी ड्रायव्हिंग करत बारामतीपर्यंत गेलो, तरीही माझे फोन चालू होते. हे प्रत्यक्ष आबा मदनेंनी अनुभवलं. म्हणजे एवढं बिझी झालं आहे की माझा बैल पळवायला किंवा त्याचा व्यायाम घ्यायला मला वेळ नाही आता.
चालतंय पहिलवान, शुभेच्छा तुम्हाला वाढदिवसाच्या परत एकदा. आणि चोराडीचं जे मैदान आत्ता सध्या होत आहे फौजी पॅटर्ननुसार, त्यानं खूप एक वेगळं वळण लागलंय बैलगाडी क्षेत्राला, एक चांगलं वळण लागलंय म्हणावं लागेल.
काय झालंय, या क्षेत्रात फौजी, पोलीसवाले आणि पैलवान लोक या अशी शासकीय यंत्रणेतली आणि पैलवान मंडळी आमची भरपूर आहेत. आणि सुदैवानं मी फौजमध्ये होतो, त्यामुळं फौजी लोकांशी अटॅचमेंट माझी आहेच. त्यांना काय सूचना द्यायच्या, त्यांना काय मार्गदर्शन करायचे, त्यांना काय मदत करायची ती वेळोवेळी करतोच. त्याबरोबर मी पैलवान होतो, मग ते कुस्ती क्षेत्रातले माझे पैलवान जेवढे आहेत त्यांनाही त्याच पद्धतीचं सहकार्य होतं. आणि हे सगळे लोक माझ्याबरोबर असल्यामुळं आज हे क्षेत्र आपण पारदर्शक करू शकलो.
धन्यवाद.